राहता तालुक्यातील रुई येथे दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी गावात मारुती दर्शनासाठी तसेच गणपतीच्या आरतीसाठी भाजपाचे नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा हे त्यांच्या कुटुंबियांसमवेत रुई गावी गेले होते. तेथे पिपाडा हे लोकांसोबत चर्चा करत असताना अचानकपणे गावातील ज्ञानेश्वर आप्पासाहेब तुरकणे हे त्यांचे दोन साथीदार घेऊन तेथे आले. काही कारण नसतानाही त्यांनी अंगावर धावून पिपाडा यांना म्हणाले की आम्ही विखेंचे लोक आहोत, तुम्ही आमच्या गावात कशासाठी आले व कोणाला विचारून आले? पिपाडा म्हणाले की तुम्हाला कोणी अडवण्याचा अधिकार दिला? त्यानंतर त्यांनी पिपाडा यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी राजेंद्र मदनलाल पिपाडा यांनी राहता पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून ज्ञानेश्वर आप्पासाहेब तुरकणे राहणार रुई राहता या तरुणासह अन्य दोन साथीदार ज्यांचे पूर्ण नाव माहीत नाही यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास राहता पोलीस करत आहेत.
मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांच्यावर थेट आरोप करत आहात. तुम्हाला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ असेल किंवा तुम्ही म्हणता धक्काबुक्की केली किंवा गावात यायचं नाही अशा पद्धतीने त्या ठिकाणी वागणूक देण्यात आली. ते कार्यकर्ते विखेंचे असतील, मात्र विखेंच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला धमकी दिली तर ते थेट राधाकृष्ण विखे किंवा सुजय विखेंचा त्यात हात असल्याचा आपला आरोप आहे. हे कितपत योग्य आहे?
असं आहे की या शिर्डी मतदारसंघामध्ये विखे पितापुत्रांचं जे धोरण आहे की आपल्या विरोधात बोललं की लगेच, म्हणजे याच्या अगोदर पण अनुभव आहे ना, म्हणजे काही नवीन नाही आम्हाला, म्हणजे 34-35 वर्षापासून, म्हणजे माझ्या फार घरावर पण हल्ले झालेले आणि मी माझ्या फिर्यादीत दिलेले आहे त्यावेळेस सुद्धा की विखेंच्या चिथावणीवरून माझ्या घरावर त्या ठिकाणी हल्ला झालेला आहे, काहीच कारण नसताना. आणि तुम्ही चौगुलेंचं पहा, सचिन चौगुलेंवर, सचिन चौगुलेजींवर ज्यावेळेस हल्ला झाला त्याच्यापूर्वी त्यांनी जो व्हिडिओ आहे त्या म्हणजे ते बोलले वेगवेगळ्या चॅनलवर, तर लगेच त्यांना धमक्या आल्या. वेगवेगळ्या त्यांच्याच काही गुंडांकडनं लगेच सांगितलं गेलं की याच्याकडे पाहू, त्याच्याकडे पाहू. म्हणजे आत्तापर्यंत राधाकृष्ण विखे किंवा सुजय विखेच्या विरोधात बोलल्यानंतर तात्काळ माझा स्पष्ट आरोप आहे की तेच त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगून विरोधकांचा आवाज त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न करतात. अहो त्या गावामध्ये त्यांचे ते गुंड म्हणायला लागले की आमच्या गावात तुम्ही सभामंडप दिला नाही. अरे मी काय आमदार खासदार आहे का? चार चार पिढ्या गेल्या ना तुमच्या, 70-70 80-80 वर्षापासून त्यांची सत्ता आहे. त्या पितापुत्रांना विचारा तुम्ही, तुमची विकास कामं झाली नसतील तर. मी जर कधी आमदार म्हणून निवडून आलेलो नाही, मी कधी खासदार म्हणून निवडून आलेलो नाही, तर मला विचारायचा काय अधिकार आहे आमच्या गावात तुम्ही काय विकास केला म्हणून?
तर ते पिता पुत्रांना विचारा तुम्ही, कारण आतापर्यंत तुमच्या गावात जी कामे झाली नाहीत या 70-80 वर्षांमध्ये सगळी शिर्डी मतदारसंघामध्ये सर्व सत्तास्थानी तेच आहे ना. बाजार समिती त्यांच्याकडे, जिल्हा परिषद त्यांच्याकडे, ग्रामपंचायती त्यांच्याकडे, सोसायटी त्यांच्याकडे, नगरपालिका त्यांच्याकडे, साखर कारखाने त्यांच्याकडे, हॉस्पिटल त्यांचे, शिक्षण संस्था त्यांच्या, सगळं त्यांचंच आहे ना. मग तेच जबाबदार आहे या मतदारसंघात काही झालं नाही तर तुम्ही पिपाडांना कसं जबाबदार धरणार त्या ठिकाणी? आणि विचारायला होतात लोकांना, तेच विचारायला होतात पिपाडांना, विचारा तुम्ही आमच्या गावाकरता काय केलं, तुमचं काय योगदान आहे म्हणून. अरे आम्ही त्या ठिकाणी 24 घंटे लोकांसाठी झटतो. आमच्याकडे कुठली आमदारकी नाही, खासदारकी नाही, कर्मचारी असतील, शेतकरी असतील, निळवंड्याचे प्रश्न असतील, सर्वसामान्याला अर्ध्या रात्री 2 वाजता जर काही त्रास झाला तर आम्हाला मोबाईल करतात लोक त्या ठिकाणी. माझ्या वडिलांना अटॅक आला, माझ्या आईला अटॅक आला, घेत नाही ICU मध्ये, लोक आम्हाला बोलतात त्या ठिकाणी, आम्ही मदत करतो लोकांना. आणि आमच्याकडे कुठली सत्ता नसताना आम्ही मदत करण्याची आमची भावना आहे. आणि या मतदारसंघातले जे प्रश्न प्रलंबित राहिलेले त्याला जबाबदार तुम्ही, त्यांना विचारा. आमच्यावर कशाला गुंड सोडता त्या ठिकाणी? ही गुंडगिरीचं धोरण त्या ठिकाणी बंद करा. तुम्हाला सांगतो, इतकी गुंडगिरी ज्या पद्धतीने ते करतायत की ज्यांचे यांचे हातपाय तोडलेले किंवा ज्यांच्यावर त्यांनी हल्ले केलेले आहेत ना, ते लोक आता हुतात्मा व्हायला तयार आहे. कारण त्यांच्यावर हल्ले झाल्यानंतर ज्यांचे हातपाय तुटले, जे हॉस्पिटलमध्ये राहिले, त्यांच्या भावना जेव्हा आम्ही जाणून घेतल्या ना, संतप्त भावना आहे. पिता पुत्रांना वाटत असेल की आपण हल्ले केले नाही, काही नाही, लोक गपचूप बसतील. लोक ब्रिटिशांविरुद्ध लढले, लोकांनी बलिदान दिलं. आता हे नवीन ब्रिटिश तयार झालेलं आहे आपल्या मतदारसंघामध्ये, लोक यांच्या विरोधात लढायला तयार आहे. त्यांना सांगू इच्छितो, ही दहशत आणि दादागिरी बंद करा तुम्ही, आम्ही अजिबात सहन करणार नाही. आणि ज्यांच्यावर ज्यांच्यावर हल्ले झाले ना, त्यांच्या सुद्धा मनात काय भावना येतात त्याचा विचार करा तुम्ही. अशा पद्धतीने चालत नाही. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की त्यांनी विरोधकांचा आवाज बंद करायचा अजिबात प्रयत्न करू नये. आणि सांगतो की राजेंद्र पिपाडा अजिबात सहन करणार नाही मी, त्यांची दादागिरी आणि गुंडगिरी अजिबात सहन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर किती जरी हल्ले झाले तरी या विखे पिता पुत्रांच्या विरोधात मी ते जे दहशत करतात ना, राजकारण सोडा तुम्ही, ही जी दहशत पक्षातल्याच लोकांच्या विरोधात करतात ना, त्याच्या विरोधात मात्र निश्चितपणे लढत राहील मी.
रोल का रोल.
यापूर्वीही मी मंत्री विखे व त्यांचे पुत्र सुजय विखे यांच्या गुंडगिरीच्या विरोधात मी भूमिका मांडलेली होती. शिर्डी मतदारसंघामध्ये अत्यंत भयानक अशी परिस्थिती आहे. लोकशाहीमध्ये कुणालाही कुठल्याही गावात जाण्याचा अधिकार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे कोणी कुठल्या गावात जाऊ शकतं, आपलं मत मांडू शकतं. परंतु गेल्या जर आपण 1-2 महिन्यात परिस्थिती पाहिली तर यापूर्वी मी चंद्रपूरला मी माझी पत्नी परिवार एकादशीला गेलो होतो, कीर्तन चालू होतं आणि तिथे लगेच विखेंनी गुंडगिरी करायला, हल्ला करायला लोक त्या ठिकाणी पाठवले. तो प्रकार घडलेला आम्ही राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सुद्धा 9 तारखेला आता त्यांच्या कानावर हा सर्व प्रकार घातलेला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांना मी लेखी निवेदन दिलेलं होतं. आज शिर्डीजवळील रुई या गावी गणपतीची आरती करण्यासाठी मी गेलो होतो. तर आरतीला जाण्यापूर्वी मी मारुतीचा भक्त असल्याने मारुतीचं दर्शन करण्यासाठी चाललो, तर तिथे उभे असलेले वयस्कर मंडळींनी मला आवाज दिला, म्हणून मी त्यांच्याशी संवाद करत होतो. तेवढ्याच लगेच विखेंचे गुंड त्या ठिकाणी आले आणि अत्यंत अरेरावीची भाषा, शिवीगाळीच्या भाषेत येऊन ते माझ्या अंगावर त्या ठिकाणी धावून आले. मला जीवे मारण्याची धमकी दिली. मला त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या गावात आलेच कशाला. मी त्यांना सांगितलं की कोणी कुठल्या गावात जाऊ शकतं आणि मी या ठिकाणी गणपती मंडळाने बोलवलं म्हणून आरती करायला त्या ठिकाणी आलेलो आहे. काहीच कारण नाही म्हणे तुम्ही आमच्या गावात यायचं. तर मी तर सगळं ते असं बोलणं पाहून मला तर अत्यंत धक्का बसला की असं कसं होऊ शकतं, महाराष्ट्रात काय देशात काय कोणी कुठल्या गावात जाऊ शकतं. परंतु इतक्या खालच्या पातळीवरचं राजकारण विखे पितापुत्रांनी या शिर्डी मतदारसंघात सुरू केलं. आणि म्हणून मी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की गुंडांचे सरदार हे विखे पितापुत्र आहेत. आपल्या विरोधात कोणी बोलायचंच नाही, आपल्या विरोधात कोणी मत व्यक्त करायचं नाही, कोणी कुठल्या गावात जाऊ नये, लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे नाही, असं त्या पितापुत्रांना वाटतं. यापूर्वी सुद्धा त्यांच्या लोणी गावामध्ये त्यांच्या विरोधात बोलणारे आमचे मित्र सचिन चौगुले असतील, दादासाहेब पवार असतील, श्रीकांतजी मापारी असतील, या सर्वांवर त्या ठिकाणी हल्ले झालेले आहेत. आणि आता तर त्यांनी म्हणजे मला तर समजायलाच तयार नाही काय करतायत. म्हणजे त्यांना भान आहे की नाही आपण काय करतो या पितापुत्रांना, की तुम्ही कोणी कुठल्या गावात जायचं की नाही हे तुम्ही ठरवणार का? शिर्डी मतदारसंघाचा सातबारा काय तुमच्या नावावर करून दिलेला आहे का? म्हणजे ज्या पद्धतीचं राजकारण या मतदारसंघात चालू आहे ते अतिशय गंभीर आहे. त्या गावातले लोकसुद्धा 100-150 ग्रामस्थ गोळा झाले, त्यांना आवडलं नाही रुई गावातल्या ग्रामस्थांना. त्यांनी सुद्धा सांगितलं त्या व्हिडिओमध्ये की नाही नाही आपल्या गावात पाहुणे आलेले, आपण असं बोलायला नाही पाहिजे. त्या गावातल्या ग्रामस्थांनी सांगितलं. आणि असे प्रकार करून असं धमकावून तुम्ही कोणाला दाबू शकत नाही. आणि राजेंद्र पिपाडांना तर तुम्ही कधी दाबू शकत नाही, कारण मी कोणालाही कुठल्या धमक्यांना त्या ठिकाणी घाबरत नाही. आणि विखे पितापुत्रांना मी सांगू इच्छितो की या पद्धतीचं राजकारण, दहशतीचं राजकारण तुम्ही बंद करा या मतदारसंघामध्ये.
कोणाला मीच काय, राजेंद्र पिपाडाच काय, कोणी सामान्य माणूस सुद्धा कुठल्या गावात जाऊ शकतो, कुठली सभा त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि आपलं मत त्या ठिकाणी मांडू शकतो. तुम्ही काय लोकांना धमकावणार का? का दादागिरी करणार, दहशत करणार आणि लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करणार का? हे अजिबात चालणार नाही या शिर्डी मतदारसंघामध्ये. आणि म्हणून मी रितसर शिर्डी पोलीस स्टेशनला याची फिर्याद त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि असे प्रकार त्यांनी असेच जर चालू ठेवले तर आम्ही जनतेमध्ये जाऊन जनजागरण करू, जनतेला सांगू हे अशा पद्धतीचं धोरण योग्य आहे का? तुम्हाला लोकशाहीमध्ये मतं मांडायची, तुम्ही मतं मांडा, तुम्ही सभा घ्या, परंतु या कुठल्याही सभा चालू नाही, काहीच नाही. एखाद्या गणपतीच्या आरतीला जायचं की नाही ते काय आम्ही विखेंना विचारणार का? एखाद्या कीर्तनाला जायचं की नाही विखेंची परवानगी घेणार का आम्ही? म्हणजे इतक्या पद्धतीची तुमची दहशत महाराष्ट्रामध्ये कुठेच नाही अशा पद्धतीचं राजकारण की तुम्ही एखाद्या गावात जायचं की नाही, लोकांना त्या ठिकाणी तुमच्या गुंडांना सोडता आणि त्यांना सांगता आमच्या गावात यायचं नाही का? आम्ही काय पाकिस्तान आहे काय? त्यामुळे मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तात्काळ हे दहशतीचं राजकारण त्या ठिकाणी बंद करा, नाही तर आम्ही त्या ठिकाणी हे जर तुम्ही बंद केलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू त्या ठिकाणी लोकांना बरोबर घेऊन. हे बरोबर नाही जे चालू आहे ते. आणि म्हणून त्यांनी हे जे प्रकार थांबवावेत आणि अन्यथा त्यांची दहशत, त्यांच्या दादागिरीला आम्ही सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू आणि या शिर्डी मतदारसंघ दहशतमुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. ठीक आहे, निवडणुका येतील आणि जातील, निवडणुकीचा काही विषय नाही, परंतु तुम्ही भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांना धमकवणार, त्यांच्यावर हल्ला करायचा प्रयत्न करणार, हे कितपत योग्य आहे तुमच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना? म्हणजे आम्ही भाजपमध्ये आहोत, आम्ही काय कुठल्या दुसऱ्या पक्षात गेलेलो नाही. आणि असे असताना तुम्ही जर असे धमक्या देणार असाल, दादागिरी करणार असाल आणि आम्हाला कुठल्या गावात जाण्यापासून रोखणार असाल तर हे अजिबात चालणार नाही. मी पक्षश्रेष्ठींना सुद्धा सांगणार आहे आजचा प्रकार हा कितपत योग्य आहे, हे अजिबात त्या ठिकाणी चालणार नाही. मलाच काय कोणालाही त्या ठिकाणी कुठल्याही गावात जायला लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य आहे, कोणी आपलं मत मांडू शकतो. एखाद्याला वाटलं की मला विधानसभेला उभं राहायचं, कोणालाही माझ्या व्यतिरिक्त सुद्धा कोणी पण त्याचं मत मांडू शकतो. परंतु साधा गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला बोलवलं त्या ठिकाणी आणि आमच्या आरतीला या म्हणून सांगितलं. 3 मंडळांनी रुईला त्या ठिकाणी आरती करून घेतली आमच्याकडनं. आणि आरतीला जाणं हा काय गुन्हा आहे का? आणि लोक त्या ठिकाणी आम्हाला मारुती मंदिराला दर्शनाला चाललेलो असताना आवाज देतात, लोकांना आनंद वाटतो आम्ही गेल्यावर, ते आमच्याशी संवाद करतात, त्यात काय चुकलं आमचं? त्यांचे गुंड म्हणे तुम्ही कोणाशीच बोलायचं नाही, या भाषेत बोला. अरे कोणाशी बोलायचं नाही? आम्ही काय बोलायला विखेंची परवानगी घ्यायची काय? हे अजिबात त्या ठिकाणी चालणार नाही. या पिता पुत्रांची जी दादागिरी आहे ती दादागिरी आम्ही त्या ठिकाणी मोडून काढू. यांनी लक्षात घ्यावं की तुम्ही कोणाला दमदाट्या, दहशत, दादागिरी बंद करा मतदारसंघात. हे लोकांचे हातपाय तोडणं, लोकांना त्रास देणं, त्यांना दाबण्याचे प्रकार करणं हे अजिबात आम्ही त्या ठिकाणी सहन करणार नाही.